गायत्री एज्युकेशन सोसायटी खोंडामळी येथे भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम गावात रॅली काढून ग्रामपंचायत खोंडामळी येथे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर गायत्री विद्यालयात ध्वजारोहणासाठी मान्यवर आलेत. शाळेतील मुख्याध्यापिका श्रीमती विजया पाटील मॅडम व स्काउट गाईड कमांडर यांनी ध्वजारोहणाचे प्रमुख अतिथी आदरणीय अक्कासाहेब विमलबाई नवलराव पाटील, अध्यक्ष गायत्री एज्युकेशन सोसायटी यांना संचलनात आणले. त्यानंतर अध्यक्ष अक्कासाहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी देशभक्तीपर गीतं व महाराष्ट्र गीतं सादर करण्यात आलीत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव 2025 अंतर्गत दिनांक 13/8/2025 पासून घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, हर घर तिरंगा, सेल्फी यांचे वर्णन करून संगीतमय कवायत व पसायदान विद्यार्थ्यांनी सादर केले. त्यानंतर मार्च 2025 मध्ये घेण्यात आलेल्या SSC परीक्षेत कैलासवासी बापूसाहेब हंसराज विठ्ठल पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांची सुकन्या कल्याणी शशांक काळदाते पाटील यांच्यातर्फे प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास 2001, द्वितीय येणाऱ्या विद्यार्थिनीस 1501 आणि तृतीय येणाऱ्या विद्यार्थिनीस ST प्रवर्ग हिला 1001चे रोख पारितोषिक मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. तसेच नवसाक्षर भारत अभियानाअंतर्गत प्रमाणपत्र देखील वाटप करण्यात आले.